डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये फार मोठे विषय सध्या सुरू आहे. तर आठ बाजार समितीने म्हणे अठ्ठावीस कोटीची जमीन घेतली, काय वाटतं तुम्हाला याबाबत?
हा प्रकार सगळा खोटा आहे. कमी भावातली जमीन कमीत कमी शंभर पटीनं, एक रुपया भाव असणारी जमीन शंभर रुपये भाव देऊन घेतली. याच्यामध्ये भरपूर काळं दिलं आहे आणि ते जिरवण्यासाठी त्यांनी याची बाईट त्याची बाईट ही पत्रकार परिषद या सगळ्या भानगडी त्यांनी चालवलेल्या आहेत आणि हे काही बरोबर नाही. जय श्रीराम.
यापुढील काळात काय आपली भूमिका असणार?
आमची काय भूमिका, आता सगळ्यांची भूमिका ती ती माझी.
एकवीस तारखेला ज्या शेतकरी आंदोलन आहे त्या आंदोलनाला तुमचा पाठिंबा राहील का?
भरपूर मीच पुढं असेल. मी काठी घेऊन मी काठी घेऊन पुढं असणार आहे.
हा.
ते मला ते काळीला शोधायचं आहे. तो जर आला तावडीमध्ये तर मी काठीनं चोपणार.
हं.
मीच पुढं असेल हे ध्यानात घे.
ओके डॉक्टर साहेब, धन्यवाद. आपल्याबरोबर सह्याद्री शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत रमेश शेठ शिंदे. आपण तर फार शेजारी आहात बाजार समितीच्या, काय आपल्याला काय वाटतं?
हो. गेले पाच सहा दिवस झाले जुन्नर तालुक्यामध्ये एकच विषय मोठ्या चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने जो दहा एकरचा व्यवहार केला त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांमध्ये अतिशय तीव्र स्वरूपाची नाराजी आहे. तो जो व्यवहार झाला तो जो व्यवहार झाला दहा एकरचा अठ्ठावीस कोटीला अतिशय उच्च दराने झाला. त्या ठिकाणी रेडी रेकनर आहे, खरा म्हणजे रेडी रेकनर एक लाख पन्नास हजार, एक लाख पंचावन्न हजार याच्या पुढं नाही. आणि मार्केट कमिटीने, मार्केट कमिटीचे सभापती असतील, संचालक मंडळ असेल, त्यांनी तो व्यवहार प्रतिगुंठा सात लाख अकरा हजाराने केला. ही खूप मोठी तफावत आहे. खऱ्या अर्थाने हा जो पैसा आहे तो शेतकऱ्यांच्या घामाचा आहे. शेतकऱ्यांच्या खिशातला एक एक रुपया जातो आणि म्हणून मार्केट कमिटीला तो नफा होतो. शेतकऱ्यांनी जर टोमॅटो उत्पादित नाही केली, मार्केट कमिटीने नेली नाही, भाजीपाला उत्पादित केला नाही, मार्केट कमिटीने नेला नाही, कांदा नेला नाही, डाळिंब नेला नाही, टोमॅटो नेली नाही, तर मार्केट कमिटी कशी चालणार? मार्केट कमिटीला कसा नफा होईल, उत्पादन कसं होईल मार्केट कमिटीचं? तर आमचं असं म्हणणं आहे की तो व्यवहार आम्ही रद्दबादल करण्याच्या करिता, म्हणजे सगळेच सगळेच सर्व शेतकरी रद्दबादल करण्याच्या करिता हायकोर्टामध्ये आम्ही सगळ्यांच्या विचारांनी कायदेशीर प्रक्रिया जी काय आहे ती समजून घेऊन काय हायकोर्टामध्ये दाद मागणार आहे आणि तो व्यवहार रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आणि उद्याच्या एकवीस तारखेला म्हणजे गुरुवारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने तमाम शेतकरी बांधवांनी, जुन्नर तालुक्यात तमाम शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे अशा प्रकारची मी नम्र विनंती करतो.
म्हणजे दहा एकर जमिनीचा एवढा मोठा व्यवहार असताना त्या म्हणजे बाजार समितीच्या संचालक मंडळाने किंवा सभापतींनी शेतकऱ्यांना विचारायला हवं होतं की नव्हतं?
शेतकरी केंद्रबिंदू मानून मार्केट कमिटीचं व्यवस्थापन केलं पाहिजे, मार्केट कमिटीचा कारभार केला पाहिजे. तर शेतकऱ्यांना अजिबात त्यांनी विचारलंच नाही. म्हणजे याचा अर्थ उघड उघड होते, चोरून लपून व्यवहार केला. संचालक मंडळ आणि सभापती हे काही मार्केट कमिटीचे मालक नाही. सगळे शेतकरी जुन्नर तालुक्यातले आहेत, ते खऱ्या अर्थाने मार्केट कमिटीचे मालक आहेत.
काल ते पत्र काल ते पत्रकार परिषदेत असं म्हणाले का शेतकऱ्यांना काय विचारायचं,
शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं. शेतकऱ्यांना काय विचारत, तुम्ही पाय उतार व्हा ना. आमचं तर मग असं पण आमचा सवाल आहे ना, तुम्ही पाय उतार होऊन जा.
आमचा संचालक बॉडीचा ठराव झालाय, आम्ही घेतली, आम्ही दंडी दे दवंडी द्यायची होती का?
हा बरोबर आहे, दौंडी द्यायची नाही, पण शेतकऱ्यांमध्ये आवाजी मतदान घ्यायला पाहिजे होतं ना सभागृहामध्ये शेतकऱ्यांना सांगून, बरोबर?
बरोबर.
त्यांनी ते घेतलं नाही, त्यांनी तो व्यवहार. आणि मला तर असं समजतंय लोकांमध्ये अशी चर्चा आहे का संध्याकाळी सहाच्या नंतर व्यवहार केला, मग यांना एवढी घाई झाली कशाच्या आणि सहाच्या नंतर व्यवहार करायचं कारण काय? हे चोरून लपून व्यवहार झाला, उघड उघड सत्य आहे.
तेरा एकर तेरा एकर क्षेत्र आहे ना तिथे, मग
तेरा एकर तर आहेच आहे. अहो ते तेरा एकर तसंच आहे. तेरा एकर असताना यांनी तो व्यवहार केला, मग यांना त्याच्यामध्ये कमिशन खायचंय, उघड उघड आहे.
तुम्ही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात, मग तुम्ही विरोध का करत नाही? तुम्ही तर शेजारी आहात,
आमचा विरोध आता आहे का एकवीस तारखेला आमचा विरोध आहेच आहे. एकवीस तारखेला कसं म्हणजे आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडणार, आम्ही आमची भूमिका मांडणार, शेतकरी मांडणार आणि सगळेच मांडणार.
कसा विरोध राहील?
त्या ठिकाणी आम्ही तीव्र विरोध करणार आणि हायकोर्टामध्ये धाव घेणार त्या विरोधामध्ये.
ओके,
त्या तो जो दस्त झालेला आहे ना अठ्ठावीस कोटीचा, त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये आम्ही आमची बाजू सक्षमपणे मांडणार.
धन्यवाद रमेश शेठ.
धन्यवाद.
आपल्याबरोबर स्वाभिमानी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनाही आपण विचारू. प्रमोद शेठ, बाजार समितीने जे दहा एकरमध्ये आठ दहा एकर अठ्ठावीस कोटीचा व्यवहार करून खरेदी केली, याबाबत आपली भूमिका काय राहील?
नमस्कार, जय शिवराय. खुलासा करतो, मी तालुका अध्यक्ष नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. प्रभाकर बांगर साहेबांनी मला सभासद करून घेतलेलं आहे. अजून कार्यकारिणी नेमायची. आमच्या समवेत तालुका अध्यक्ष रोहिदाजी कुटे साहेब आहेत आणि भूषण आवटी साहेब आहेत, ते प पक्ष अध्यक्ष आहेत, तालुका पक्ष अध्यक्ष.
ठीक आहे, चुकीची दुरुस्ती केली जाईल.
तर इथून पुढे देखील मी अजून कुठलंही पद स्वाभिमानीमध्ये घेतलेलं नाही. मी कार्यकर्ता म्हणून काम बघत आहे. आणि दुसरा विषय असा बाजार समितीचा, अनेक शेतकऱ्यांनी मला विचारलं, अनेक पत्रकारांनी मला या ठिकाणी विचारलं की तुमच्या संघटनेची भूमिका काय? तर आत्ताच आमचे ज्येष्ठ नेते जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर साहेब यांनी देखील त्यांची प्रखर भूमिका या सम संबंधी मांडलेली आहे. आणि जो आव अवास्तव दराने अठ्ठावीस कोटीला दहा एकर जमिनीचा व्यवहार झाला आहे. आता मी देखील वारवाळी परिसरामध्ये राहतो, मी दहा वर्ष या ठिकाणी वास्तव्यास आहे, परंतु एवढा मोठा व्यवहार, एवढा आवडावी व्यवहार कुठंच झालेला नाही. आणि आम्ही ज्या ठिकाणी सिटीच्या ठिकाणी पाच ते सहा लाख रुपये गुंठ्याने व्यवहार होतात आणि आताच रमेश शेठ शिंदे यांनी सांगितलं त्या ठिकाणी दीड ते पावणे दोन लाख रुपयाच्या वरती व्यवहार होत नाहीत. मग एवढा चढ्या दराने व्यवहार करण्याची गरज काय? अनेक ठिकाणी सरकारी जागा एक रुपयामध्ये जर मिळत असतील तर सभापतींनी या ठिकाणी जागा घेण्याचं कारणच नाही. त्या ठिकाणी एकवीस तारखेला आम्ही प्रखर असा भूमिका संघटनेची मांडणार आहोत. आणि त्या ठिकाणी प्रभाकरजी बांगर साहेब, आमचे तालुका अध्यक्ष रोहिदास कुटे साहेब आणि सर्व कार्यकर्ते भूषण आवटे असतील, भूषण भाऊ, सर्व आम्ही कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार आहोत. सर्व संघटनांना विनंती आहे का आपण देखील त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करावी, कारण हे राजकारणाचा विषय नाही. आमच्या संघटना राजकारणात नाही, कुठल्याही पक्षाशी आम आम्ही संलग्न काम करत नाही आणि आमची भूमिका स्पष्ट असते. तुमचं जो बाजार समितीचा विषय असेल तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी सॉल्व्ह करावा. आम्ही बाजार समितीच्या हिताचे निर्णय असतील तर बाजार समितीबरोबर, शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय असतील, कुठलाही विरोध असला तरी आम्ही प्रखर त्या ठिकाणी विरोध करणारच. आणि आम्हाला किती त्रास झाला आम्ही रस्त्यावर उतरून यांना भविष्य काळामध्ये फिरून देणार नाही. बाजार समिती बरखास्त करण्याची वेळ आली तरी चालेल. आत्ताच आम्हाला प्रभाकरजी बांगर साहेब यांनी शेट्टी साहेबांबरोबर ते बोलणार आहेत. आत्ताच आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की आपण त्या ठिकाणी शेट्टी साहेबांबरोबर बोलू. आम्हाला जर वेळ प्रसंग आला तर आपल्या सर्व संघटनांना एकत्र करून आमचे ज्येष्ठ नेते आणि संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेट्टी साहेबांना आम्ही तालुक्यात बोलू, बच्चू कडू साहेबांना बोलू, रघुनाथदादांना बोलू. सर्व संघटना एकत्र भूमिका घेतल्यानंतर यांची पळता भुई थोडी करू. परंतु आज त्या ठिकाणी आ आज देखील पाऊस चालू आहे. संध्याकाळी शंभर टक्के तिथं धा धानाभाजी भिजणार आहे. त्याचा कोणाला त्याला गांभीर्य नाही, सुखदुःख नाही आणि त्या ठिकाणी रस्त्यावर माल टाकला जातो, त्याची कोणी व्यवस्था पाहत नाही. आम्ही अनेक राजेंद्र डोमसे साहेब, आपण डॉक्टर साहेब असतील किंवा अंबादास शेठ आंडे असतील, संजय भुजबळ असतील, त्यांनी अनेक वेळेला आम्ही त्या डोम संदर्भात निवेदनं दिली आणि त्या ठिकाणी सचिन भाऊ थोरवे यांनी आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली, पण त्या ठिकाणी आम्हाला केराची टोपली दाखवली. केराची टोपली दाखवत असताना कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा माल भिजत आहे त्याची तुम्ही निर निवारा करत नाही आणि त्याला से ओपन सेट सुद्धा टाकत नाही. डोमचा तर विषय वेगळाच आला. आता अनेक ठिकाण अनेक वेळेला माझ्या न- कृषी मंत्री आले त्या ठिकाणी, अ, कोकाटे साहेब आले, आता द- दत्तामामा भरणे सुद्धा त्या ठिकाणी आले, पण डोमचा विषय नाही, हे यांचीच लाल करत बसतात. माझे थोडासा शब्द अ, पुढचे जात आहेत, परंतु शेतकऱ्यांना अन्याय होतोय, आम्हाला बोलावं लागतं. आम्ही आतापर्यंत बोलत नाही म्हणजे याचा अर्थ आम्ही शांत आहे अशातली काही गोष्ट नाही. तुम्हाला हे डोक्यावरून जाणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. संचालक मंडळ असेल, सभापती असतील, तुम्ही त्या ठिकाणी ना योग्य ती भूमिका घ्यावी. शेतकऱ्यांचा माल त्या ठिकाणी भिजत आहे आणि तुम्हाला मलिदा जिथं भेटतो तिथं अठ्ठावीस कोटीचा व्यवहार तुम्ही करता आणि शेतकऱ्यांचा माल भिजतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच गांभीर्य नाही. त्यामुळे शे धना मेथी असेल, भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, कुठल्याही मालाची नुकसान झाली तर सर्वस्वी जबाबदारी तुमची असेल. आणि ह्या अठ्ठावीस कोटीच्या व्यवहाराला आमचा तीव्र विरोध आम्ही या ठिकाणी न- मांडत आहे. आणि एकवीस तारखेला आमची सर्व प पदाधिकारी संघटनेचे त्या ठिकाणी येणार आहेत. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद प्रमोदजी. यानंतर.
आता भरपूर झाले,
काय बोला, लय मोठे
हो, भूषण भाऊंचा घ्या.
बस झाले. नका नका नका, बस झालं.
संघटनेच्या वतीने एक झालं.
भरपूर झालं आणि सगळे मुद्दे कवर झाले.
यांना.